पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विम्याची रक्कम खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना SMS सुद्धा सुटलेले आहेत. तर dear customer DBT government payment of जे काही तुम्हाला इथं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जे काही हेक्टरीप्रमाणे त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, तूर असेल, मूग असेल, त्यानंतर गहू असेल, हरभरा असेल, तर तुम्हाला इथं पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेली आहे. तर SMS सुद्धा आता लेटेस्ट अपडेट आलेले आहे. त्यानंतर इथं थोडं खाली आल्यानंतर जे की कोणत्या तारखेला इथं जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्यानंतर इथं मागचा जो काही हप्ता आहे, जे काही फर्स्ट इन्स्टॉलमेंट आहे, तर आता दुसरा इन्स्टॉलमेंटसुद्धा पीक विम्याचा इथं जमा झालेला आहे. तर इथं तुम्हाला अमाऊंटसुद्धा इथं बघायला मिळेल. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं मी ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. तर आताचे जे काही अपडेट आहे तर त्यामध्ये आजची जे काही डेट आहे 14/4/2025, तर आजसुद्धा पीक विमा जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही व कोणत्या जिल्ह्यात वाटप आता सुरू झालेला आहे त्या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नव्हती तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर त्यामध्ये जो काही पिकांचा समावेश आहे, नाशिक जिल्ह्यातील सोयाबीन, मक्का, ज्वारी या पिकांसाठी अग्रमिक पीक विमासुद्धा मान्यता इथं मिळालेली आहे. मात्र कापूस आणि इतर पिकासाठी मान्यता मिळालेली नव्हती. त्यानंतर आता नाशिकमध्ये जे आहे 155.74 कोटीचा जो काही पीक विमा आहे ते वाटप आता सुरू झालेलं आहे, जे की नाशिकमध्ये आहे. तर पात्र शेतकरी त्यामध्ये जे काही ठरलेले आहेत 3,49,298, जे की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नाशिकमध्ये 155.74 कोटी रुपयाचा पीक विमा यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नाशिक झाल्यानंतर जळगावमध्ये जे आहे 4 कोटी 88 लाख रुपये, तर त्यामध्ये जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत 16,911. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही जळगावमध्ये 404 कोटी 88 लाख रुपये जे काही 16,911 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर नगरमध्ये जे आहे 160 कोटी 28 लाख रुपये, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 2,31,831, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये पैशाची रक्कम इथं पाठवलेली आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये जे आहे 111 कोटी 41 लाख, तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 1,82,534. त्यानंतर इथं सातारामध्ये जे आहे 6 कोटी 74 लाख 40,406.
सातारा इथं झालेला आहे. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये जे आहे 22 कोटी 4 लाख, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 98,372, जे की सांगलीमध्ये आहे. त्यानंतर सांगली झाल्यानंतर इथं बीड, बीडमध्ये जे आहे 241 कोटी 21 लाख, तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 7,70,574. त्यानंतर इथं बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे आहे 18 कोटी 39 लाख रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या, त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी किंवा अग्रमिक अशा पीक विम्याचा समावेश आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत 36,358. त्यानंतर इथं धाराशिव, धाराशिवमध्ये जे आहे 218 कोटी 85 लाख 73 हजार, तर यामध्ये जे काही एकूण शेतकरी पात्र ठरलेले आहेत 4,98,720. तर आतापर्यंत आपण जे जिल्हे पाहिलेले आहेत तर त्यामध्ये खालीसुद्धा जिल्हे आहेत, जिल्हेसुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा आणि धाराशिव, तर अशा जिल्ह्यात रक्कम जे आहे वाटप जे सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं अकोला, अकोल्यामध्ये जे आहे 97 कोटी 29 लाख 23 हजार, तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 1,77,253, जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत जे की अकोल्यामध्ये. अकोला जिल्हा झाल्यानंतर इथं जे आहे कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जे आहे 13,66,000, 13,66,000 यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 228. तर आता पात्र शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे पाहायची आहे, तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होईल, कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत, त्यानंतर व्हिलेज कोणते कोणते आहे यामध्ये, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं जालना, जालनामध्ये जे आहे 160 कोटी 48 लाख 20 हजार, 160 कोटी 48 लाख 20 हजार, तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 3,70,625, 3,70,625 जे की जालन्यामध्ये आहे. त्यानंतर परभणी, परभणीमध्ये जे आहे 206 कोटी 11 लाख, जे की परभणी जिल्ह्यातील जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे. 206 कोटी 11 लाख, तर त्यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत 4,41,970, 4,41,970, तर यामध्ये ठरलेले आहेत पात्र. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये जे आहे यामध्ये 52 कोटी 21 लाख, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत 52 कोटी 21 लाख नागपूरमध्ये 63,422, 63,422, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम इथं पाठवलेली आहे. त्यानंतर इथं लातूर, लातूरमध्ये जे आहे 244 कोटी 87 लाख, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स अशा पद्धतीने केलेलं आहे, जे की त्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट झालेल्या नाही व योग्य पद्धतीने केलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना इथं पैसे ज्या त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरू झालेले आहे, जे की दुसरा टप्पा आहे. लातूरमध्ये 244 कोटी 87 लाख जे की पात्र शेतकरी ठरलेले आहे, त्यामध्ये 2,19,535, 2,19,535 लातूर झाल्यानंतर इथं अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे 8,65,000, यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहे अमरावतीमध्ये 10,266 अमरावती झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये टोटल अमाऊंट जे की बघायला मिळेल आपल्याला 35,08,000 जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत, 35,08,303. तर आता यामध्ये अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, जळगाव, नाशिक, तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर या जिल्ह्यात सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. तर आपल्या चॅनलला सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.